तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Gurujiमध्ये. तर सर्व ताईंना रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींसाठी पडताळणी होणार नाही, तर मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे कोणत्या लाडक्या बहिणींची पडताळणी होणार नाही, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे त्यांना, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा पुढे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, या रेशन कार्डधारक महिलांची पडताळणी होणार नाही. तर बघा, कोणत्या रेशन कार्डधारक महिलांची पडताळणी होणार नाही, तर बघू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. शिंदे सरकारने सुरू केलेल्या या महत्त्वाकांक्षी योजनेचा पुढील हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. बघा, तर याच्यात तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. शिंदे सरकारने सुरू केलेला या महत्त्वाकांक्षी योजनेचा पुढील हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार. लवकरच तुम्हाला जो 11वा हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्यामुळे मोठी अपडेट समोर आलेली आहे. आणि बघा, सर्व ताईंना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर बघा, येत्या काळामध्ये आगामी काळात 30 ते 40 हजार रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाईल असे आश्वासन दिले आहे. ज्या लाडक्या बहिणींना स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल त्यांच्यासाठी या योजनेच्या हमीवर लघु उद्योगासाठी कर्ज उपलब्ध केले जाईल असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, आणि लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना आगामी काळात कर्जसुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहे. स्वतःचे राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत, स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी याबाबत माहिती दिली आहे. पवार यांनी लाडक्या बहिणींना आगामी काळात 30 ते 40 हजार रुपयापर्यंतच कर्ज उपलब्ध करून दिले जाईल असे आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी समोर येत आहे. बघा, म्हटले जात आहे की या योजनेतील नियमांचे उल्लंघन करून लाभ घेतलेल्या महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. बघा, त्यामुळे दरम्यान यात काही महिलांचे अर्ज बाद केले जाणार नाहीत. पिवळे व रेशन कार्ड धारक म्हणजे असले महिला आहेत त्यांची तपासणी होणार नाही. बघा, जे पिवळे रेशन कार्ड धारक आहे, ज्यांचे केसरी रेशन कार्ड धारक आहे त्यांची तपासणी होणार नाही असं त्यांनी सांगितलेले आहे. तर जे दारिद्र्य रेषेखाली येतात, ठीक आहे. दरम्यान या पडताळणीस ज्या महिलांना निकषाबाहेर आहेत, ज्या महिला लाभ घेत आहेत त्यांना या योजनेतून वगळले जाईल, याचा अर्ज बाद केले जातील अशी माहितीसुद्धा समोर आलेली आहे. महिला व बालविकास विभागाकडून या योजनेच्या सर्व अर्जांची पडताळणी होणार असे सांगितले गेले आहे. मात्र आता या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आलेली आहे. बघा, काय आहे नवीन अपडेट, संपूर्ण माहिती आपण बघूया. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. ठीक आहे, तर पुढे बघा ताईंनो, की लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे अजित पवार साहेब काय म्हणाले आहेत बघा. तर येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, 30 ते 40 हजार रुपयापर्यंत कर्ज त्यांना उपलब्ध करून आणि जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे त्या म्हणजे ज्यांना जी रक्कम दिली जाते 1500 रुपये किंवा 2100 रुपये, त्यामधून तुमचे अर्ज कट केले जाते, पैसे कट केले जाणार आहेत बघा. लघु उद्योगांसाठी, छोट्या मोठ्या उद्योगांसाठी तुम्हाला हे कर्ज सुरू करणं म्हणजे लहान मोठे व्यवसाय आहे ते सुरू करण्यासाठी तुम्हाला हे कर्ज दिले जाईल आणि त्याच योजनेतून हप्ता कापला जाईल असे ते म्हटलेले आहे. परंतु नांदेडमध्ये बघा, नांदेड वगैरे काही जिल्ह्यांमध्ये हे सुरू झालेले आहे, बँकांसोबत बातचीत झालेली आहे, म्हणजे सर्व झालेलं आहे. परंतु आता बाकी जिल्ह्यांमध्ये कधी होणार आहे याबाबत मोठी अपडेट पाहायला मिळत आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.